जय भवानी सातीरजे विरुद्ध श्री सिद्धिकृपा वाघेश्वर बोंबटकरपाडा, मैदान क्रमांक 1, सेमी फायनलचा सामना. जय भवानी सातीरजे विरुद्ध श्री सिद्धिकृपा वाघेश्वर बोंबटकरपाडा. पुन्हा एकदा भावेश परब.
पार्ट टाइम.
चला, जय हनुमान वायशेत संघ आलेला आहे. वेताळेश्वर किम संघाला कळकळीची विनंती आहे. जितेंद्र वाघे, आपणास विनंती, आपला संघ घेऊन यायचा आहे. जितू वाघे, आपल्याला कळकळीची विनंती आहे. वेताळेश्वर किम संघ मैदान क्रमांक 2 वर घेऊन यायचं आहे. जय हनुमान वायशेत संघ हजर झालेला आहे. निखिल चव्हाण मैदान क्रमांक 1 वर. Jayesh परब हँड टच करण्याचा प्रयत्न आणि सक्सेस. 2 मिनिटं. जितू वाघे माईकशी संपर्क साधला आणि 2 मिनिटात संघ हजर करतो असं सांगितले. जय हनुमान वायशेत संघाचा कोपरा रक्षक कल्याण मैदानात हजर. तुल्यबळ संघ Alibag रेवस पंचक्रोशीतील जय हनुमान वायशेत. जय हनुमान वायशेत विरुद्ध वेताळेश्वर किहीम, मैदान क्रमांक भावेश परब. जय हनुमान बोंबटकर, जय भवानी सातीरजे विरुद्ध श्री सिद्धिकृपा वाघेश्वर बोंबटकर पाडा, सेमी फायनलचा सामना. 2 मिनिटात वेताळेश्वर किम संघ येतोय. 2 मिनिटातला 1 मिनिट संपलेला आहे. वेताळेश्वर किम, जय हनुमान वायशेत संघ हजर झालेला आहे. प्लीज या, विनंती आहे कळकळीची. भावे Jayesh परब मैदान क्रमांक 1 वर.
जय भवानी सातिर्जे विरुद्ध सिद्धिकृपा बोंबटकर पाडा. क्या बात है. वेताळेश्वर कीम संघ हजर होते मैदान क्रमांक 2 वर. अत्यंत कमी विश्रांती घेऊन वेताळेश्वर कीम संघ हजर झालेला आहे. खरोखर मनापासून आभार संपूर्ण कीमच्या या खेळाडूंचे आणि कोच जितेंद्र वाघे याचे, वेदांत जावकर, सर्वांना मनापासून धन्यवाद. संघ लगेचच हजर झालेला आहे. वेताळेश्वर कीम गुणलेखक अंकुश, मैदान क्रमांक 2 वर गुणलेखक, तेव्हा पंच विचारतात गुणलेखक. मैदान क्रमांक 2 वर गुणलेखक दीपेश बोंबटकर, दीपेश गुणलेखक मैदान क्रमांक 2 वर. का संपली पहिल्या मॅच पासून झालेलं, शेवटची मॅच राहणार. जबरदस्त पकडीचा नमुना मैदान क्रमांक 1 वर. हे अंकुश गुणलेखक मैदान क्रमांक 2 वर चालू होणारा सामना वेताळेश्वर किंग विरुद्ध जय हनुमान वायशे.
हरिश्चंद्र चव्हाण.
पॉईंट गेला तो उठतो ना, Jayesh उठते पहिला, Jayesh.
खतरनाक, अत्यंत उत्कृष्ट चौडा Kunal Nirgud, one of the best चौडा कुणाल निर्गुण. अत्यंत शांत आणि संयमी खेळाडू कुणाल निर्गुण. शिरीष कदम यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक कुणाल निर्गुण यांच्यासाठी. श्याम कदम यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक कुणाल निर्गुण यांच्यासाठी. हा बोल. हा, लीलाधर निर्गुण यांच्याकडून कुणालसाठी 100 रुपयाचं पारितोषिक. ए थर्ड रेड साठी कोणतरी जा रे 2 नंबरला प्लीज. Third raid. पुन्हा एकदा उत्कृष्ट पकड मैदान क्रमांक 1 वर कुणाल निर्गुण. दीपेश चव्हाण यांच्याकडून कुणाल निर्गुण याला 100 रुपयाचं पारितोषिक. श्याम कदम यांच्याकडून पुन्हा कुणाल निर्गुण याला 200 रुपयाचं पारितोषिक. संदेश तळे यांच्याकडून कुणाल निर्गुण याला 200 रुपयाचं पारितोषिक. दुर्वेश दळवी यांच्याकडून कुणाल निर्गुण यांना 200 रुपयाचं पारितोषिक. सगळ्यांकडे जीपे नंबर आहे का माझा? कॅश पाठवा पण. राम कदम यांच्याकडून कुणाल निर्गुण याला 200 रुपयाचं पारितोषिक. नाव लिहून ठेवलं सगळे.
50 मरू नकोस तू, त्यांना लावू दे 14 काय करते.
दीपेश बोंबटकर किती? 200 100 नाही काय? हा दुर्वेश, दुर्वेश 200 रुपये. ओके, नाही इथले इतर कॅश आले. ये डर होना चाहिए.
आबा बचाव कर.
गेम चेंजर कुणाल मुरगुड, मैदान क्रमांक 1. वेताळेश्वर किंग विरुद्ध जय हनुमान वायशेत, मैदान क्रमांक 2 वर चालू असलेला सेमीफायनलचा सामना. मातृभूमीला प्रणाम करून 9 नंबर जर्सी परिधान केलेला जय हनुमान वायशेत संघाचा चढाईपट्टू चढाईसाठी तयार. दरम्यान संयमी आणि सुरक्षित चढाई मैदान क्रमांक 1 वर भावेश परब याच्याकडून. उलटा पुलटा स्कोर मैदान क्रमांक 1 वर 6-9 6-9. उंच पुरा देह वेताळेश्वर टीम संघाचा चढाईसाठी तयार 3 नंबर जर्सी परिधान केलेला. थर्ड रेड 9 नंबर जर्सी परिधान केलेला जय भवानी सासरजी संघाचा खेळाडू डुअल डायरेक्ट. मैदान क्रमांक 2 वर सुद्धा डुअल डायरेक्ट. जबरदस्त पकड मैदान क्रमांक 1 वर पुन्हा एकदा Jayesh परब. मध्यंतर मैदान क्रमांक 1 वर 4 गुणाची आघाडी श्री सिद्धिकृपा वाघेश्वर बोंबटकर पाडा संघाकडे. चुरशीची लढत मैदान क्रमांक 1 वर. उत्कृष्ट पकडीचा नमुना वेताळेश्वर किंग संघाकडून मैदान क्रमांक 2 वर.
मैदान क्रमांक 1 वर जो सामना चालू आहे, जय भवानी सातिर्जे आणि सिद्धिकृपा बोंबटकरपाडा या सामन्यातला कुणालला हा जो सामना चालू आहे मैदान क्रमांक 1 वर जय भवानी सातिर्जे आणि सिद्धिकृपा बोंबटकरपाडा या सामन्यात कुठलाही संघ जर जिंकला तर युवराज मिथुन आगरे यांच्याकडून 1000 रुपयाचं रोख पारितोषिक देण्यात येणार आहे, कोणताही संघ जिंकला तरी. हेमंत बोंबटकर, बरोबर ना? सॉरी, हेमंत कदम यांच्याकडून कुणाल निर्गुण याला 200 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे हेमंत कदम यांच्याकडून. राम कदम यांचे 200 जमा झाले, दुर्वेश कदम दळवी यांचे 200 जमा झाले. उत्कृष्ट पकडीचा नमुना मैदान क्रमांक 1 वर राज कदम, कुणाल निर्गुण, जयेंद्र बोंबटकर, अतिशय उत्कृष्ट पकड. संदेश तरे याचे 200 रुपये राहिलेले आहेत कुणाल निर्गुणसाठी. गेम चेंजर कुणाल निर्गुण, जबरदस्त निखिल चव्हाण, अत्यंत उत्कृष्ट निखिल चव्हाण यांनी जी रेड टाकलेली आहे त्यासाठी श्याम कदम यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. खास उत्कृष्ट उडी मारल्याबद्दल खुश होऊन श्याम कदम यांनी निखिल चव्हाणसाठी 200 रुपयाचं पारितोषिक जाहीर केलेलं आहे. पुन्हा एकदा निखिल चव्हाण बोंबटकर पाड्याच्या पालक आपल्या संघाच्या पिछाडीची खांदा धुऱ्यावर घेऊन आटोकाट प्रयत्न. पुन्हा एकदा Kunal Nirgun, one of the best पकड. कुणाल निर्गुण याला संजय कदम यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. Game changer Kunal Nirgun. Shirish Kadam यांच्याकडून अगोदरच 100 रुपयाचं पारितोषिक आलं होतं आणि कुणाल निर्गुण याला मोठी शाबासकी देण्यात आलेली आहे.
अरे त्यांना काय भिजवतो हर्षद, हर्षद राग काढतोस काय? कुणाल निर्गुण गेम चेंजर मैदान क्रमांक 1 वर.
ए बच्चा वरचाच मारतो, चौडा काढतोय. हा टाकलास ना. ए
वेताळेश्वर किम विरुद्ध जय हनुमान वायशेत मैदान क्रमांक 2 वर.
2 नंबरला टाक, 2 नंबरला पाय, 2 नंबरला टाक.
प्रीतम खळे यांच्याकडून कुणाल निर्गुण याच्या बेस्ट पकडीसाठी 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. भावेश परब उत्कृष्ट पकडीचा नमुना जय भवानी सातिर्जे संघाकडून. पुन्हा एकदा निखिल, बोनस पॉइंट सातिर्जे. जय भवानी वायशेत विरुद्ध वेताळेश्वर किम मैदान क्रमांक 2 सेमीफायनलचा सामना. श्री सिद्धिकृपा वाघेश्वर बोंबटकरपाडा विरुद्ध जय भवानी सातिर्जे मैदान क्रमांक 1 वर सेमीफायनलचा सामना. बोनस पॉइंट बोंबटकरपाडा 17-9. उत्कृष्ट पकडीचा नमुना मैदान क्रमांक 2 वर. सांभाळा सांभाळा प्लेअरला. जय भवान जय हनुमान वायशेत संघाकडून. भट्टी, कबड्डीच्या भाषेला बोलतात भट्टी. पंचांचा निर्णय अंतिम राहील. 2 गुण, 2 गुण, 2 गुण जय भवानी सातिर्जे संघाकडे.
मैदान क्रमांक 2 वर चालू असलेला सेमीफायनलचा सामना जय हनुमान वायशेत विरुद्ध वेताळेश्वर किहीम. मैदान क्रमांक 1 वर चालू असलेला सेमीफायनलचा सामना जय भवानी सातिर्जे विरुद्ध सिद्धिकृपा वाघेश्वर बोंबटकरपाडा. पुन्हा एकदा Jayesh 9 नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपट्टू चढाईसाठी तयार. डाव्याकडच्या दिशेला शांत आणि संयमी चढाई, खोलवर चढाईचा प्रयत्न Jayesh परब याच्याकडून. जय भवानी सातिर्जे विरुद्ध बोंबटकरपाडा मैदान क्रमांक 1. पुन्हा एकदा निखिल चव्हाण आपल्या संघाला शेवटची 5 मिनिटं पुकारले पंचांनी मैदान क्रमांक 1 वर. उत्कृष्ट चौडा काढण्याचा प्रयत्न कुणाल निर्गुण, प्लेअरला गुंतवलं आणि पकड. अथक मेहनत कुणाल निर्गुण या शिडशिडीत बांधण्याच्या या खेळाडूची. या सर्व टाळ्या कुणाल निर्गुण आणि त्याचे सहकारी बांधवांसाठी होत्या. Jayesh शिरीष कदम यांच्याकडून कुणाल निर्गुण याला 100 रुपयाचे पारितोषिक आलेलं आहे. Hold man Kunal Nirgun. Third raid Jayesh Parab. Jai Hanuman Wayshet विरुद्ध वेताळेश्वर किहीम मैदान क्रमांक 2. बोंबटकरपाडा विरुद्ध सातिर्जे मैदान क्रमांक 1. पुन्हा एकदा Jayesh Parab. Bonus plus 2, bonus plus 2 point ना, 1 पॉईंट, सॉरी. एक गुण मिळाला होता, दुसरा गुण घेण्याच्या गडबडीमध्ये निखिल चव्हाण याला पकड झालेली आहे. एक गुण सहजगत्या प्राप्त झाला होता खेळाडूला.
मैदान क्रमांक 2 वर मध्यंतर जय हनुमान वायशेत वेताळेश्वर किम सेमीफायनलचा सामना. भावेश परब पुन्हा एकदा.
किती किती टाइम आहे? किती टाइम आहे? तुझा काय? हा? आता एकच मॅच आहे मग काय.
भावेश परब उत्कृष्ट पकड, बॅक होल्ड. पुन्हा एकदा पार्थ कडवे. भावेश परब याच्यासाठी श्याम कदम यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. राज कदम. भावेश परब पुन्हा एकदा मैदान क्रमांक 1 वर. 2 गुण प्राप्त केले आहेत भावेश परब. प्लेअरला बघा, मेडिकल टाइम आउट मैदान क्रमांक 1 वर. जबरदस्त बॅक होल्ड करण्याचा प्रयत्न मैदान क्रमांक 2 वर वेताळेश्वर किम संघाकडून. 2 गडी बाद केलेले आहेत. 9 नंबर जर्सी परिधान केलेला जय हनुमान वायशेत संघाचा हा जबरदस्त बेस्ट रायडर. थर्ड रेड मैदान क्रमांक 2 वर उंचपुरा खेळाडू वेताळेश्वर किमचा जय हनुमान वायशेतच्या पाल्यात कॉर्नर कल्याणच्या समोर टाकलेला आहे उंचपुरा असा वेताळेश्वर किम संघाचा सेमीफायनलचा सामना वेताळेश्वर किम विरुद्ध जय हनुमान वायशेत मैदान क्रमांक 2. बोंबटकरपाडा विरुद्ध सातीरचे मैदान क्रमांक 1 सेमीफायनलचा सामना. पुन्हा एकदा उत्कृष्ट पकडीचा नमुना जय हनुमान वायशेत संघाकडून मैदान क्रमांक 2 वर. मैदान क्रमांक 1 वर सामना संपलेला आहे. जय भवानी सातीरजे विरुद्ध शिवश्री.
कृपा वाघेश्वर बोंबटकरपाडा. कॅमेरा इकडे फिरवा.